मित्रांनो, आज जे आपण माहिती बघणार आहोत तर ही माहिती आहे पुनर्नवा किंवा खापरी ज्याला असं म्हणतात, तर या वनस्पतीविषयी माहिती बघणार आहोत. तर इथं बघू शकतो आपण, हे दिसत असेल तुम्हाला मित्रांनो, ही जी समोर दिसत आहे ही पुनर्नवा वनस्पती आहे. याचे फुलं जे असतात साधारण पांढरट आणि छोट्या रंगाचे असतात. याला मुळापासूनच चोहोबाजूनी अनेक फांद्या पसरलेल्या असतात. तसेच याचे देठ आणि पानं हे अतिशय हिरव्या रंगाचे असतात आणि याचे जे फुलं असे आहेत ते लहान आणि पांढरट रंगाचे असतात. ही दुसरी जी दिसत आहे ही सुद्धा पुनर्नवाच आहे, परंतु यातील जी पुनर्नवाची जात आहे ही वेगळी आहे. याचे देठ आहेत ते साधारण तपकिरी रंगाचे, गुलाबी रंगाचे आहेत. ही सुद्धा जमिनीला लागूनच पसरते. याच्या सुद्धा फांद्या चोहोबाजूने असतात आणि बऱ्याच लांब लांब वाढलेल्या दिसतात. तसेच याला साधारण गुलाबी रंगाचे फुलं येतात. हिरव्या रंगाची आणि ही गुलाबी रंगाची दोन्ही पुनर्नवाचे पानं हे एकसारखे, त्याचे देठसुद्धा एकसारखे दिसतात. परंतु ही जी दिसत आहे ही थोडीशी फिकट गुलाबी रंगाची पुनर्नवा आहे. तर इथं काही ठिकाणी आपल्याला लहान लहान फुलं दिसत असतील. या पुनर्नवामध्ये जे पानं आहेत, या पुनर्नवामध्ये याचे जे पानं असतात याला जे कडा असते ते साधारण फिकट गुलाबी रंगाची कडा असते, त्यामुळे याचं वेगळेपण आपल्याला जाणवतं. तर ही दोन्हीसुद्धा पुनर्नवा वनस्पती आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग आता औषधामध्ये आपण कोणती वापरायची, तर औषधामध्ये जे हिरवट रंगाची असते ती पुनर्नवा औषधामध्ये वापरली जाते. याचे पुनर्नवाचे गुणधर्म म्हणजे पुनर्नवा ही उष्ण, कडू आणि सूजनाशक असे आहे. याला इंग्रजीमध्ये स्पीडिंग होगवीड असे म्हणतात आणि याला हिंदीमध्ये विषखपरा असे म्हणतात. तसेच याला गुजरातीमध्ये साटोळी आणि को कर्नाटकमध्ये विळे गजजिली असे म्हणतात. बंगालीमध्ये याला श्वेतवासवा, कोकणात याला खापरी आणि कुठं कुठे कुठे काही ठिकाणी याला पुनर्नव्यास घेटुळीसुद्धा म्हणतात.
तर ही पुनर्नवा किंवा पांढरी वसू किंवा खापरी या नावाने ओळखली जाणारी ही अशी वनस्पती आहे. तर हिचा औषधी उपयोग म्हणजे डोळ्यांच्या विकारावर याचा उपयोग केला जातो. उदाहरणार्थ रातांधळे किंवा दिवांधळे जाण्यास यामध्ये या पांढऱ्या वसूची मुळी ही पाण्यात उगाळून अंजन करायचं. असं साधारण सात दिवस जर केलं तर दिवांधळे राता दिवांधळे किंवा रातांधळे हा जो आजार असतो हा नाहीसा होण्यास मदत होते. तसंच याचा दुसरा उपयोग म्हणजे डोळ्यांना नेहमी गळती लागत असेल, म्हणजे डोळ्यातून पाणी वगैरे येत असेल तर त्यावेळेस या पांढऱ्या वसूची मुळी ही मधात उगाळून अंजन करायचं डोळ्याला, म्हणजे काजळ लावल्यासारखं लावायचं झोपताना. तर यामुळे जे डोळ्याचे पाणी गळणे वगैरे असं जे काय होतं तर हे बंद होतं. तसेच याचा आणखीन सुजेसाठी उपयोग म्हणजे जर अंगाला कुठे सूज आलेली असेल काही लागून वगैरे किंवा पाय मुरगळणे, हात मुरगळणे असं जर काय झालं असेल तर त्या सुजेवर काय करायचं आहे, या पांढऱ्या वसूच्या मुळ्या शंभर ग्रॅम घ्यायच्या आणि साधारण अर्धा लिटर पाणी याचा काढा करायचा आणि तो पाव लिटर उरवायचा आणि तो गाळून घेऊन सकाळी अर्धा आणि संध्याकाळी अर्धा घ्यायचा, म्हणजे याचा अर्धा अर्धा घ्यायचा, पाव लिटर जे शिल्लक लागेल त्यात. आज साधारण एक महिना हा करायचा. त्यामुळे कोणत्यासुद्धा जर कारणाने आपल्याला सूज आलेली असेल तर ती सूज नाहीशी होते. तसेच बऱ्याच जणांना मूतखड्याचा त्रास असतो आणि लघवी करताना जळजळ होतं, लघवी कमी होते, तर त्यामध्ये सुद्धा या पांढऱ्या वसूचा चांगल्या प्रकारे उपयोग केला जातो. तर त्यामध्ये या पांढऱ्या वसूच्या मुळ्या शंभर ग्रॅम एक लिटर पाणी चा काढा करायचा आणि तो पाव लिटर उरवायचा आणि तो घेताना दरवेळी गाळून एकच कप घ्यायचा आहे. आज साधारण चौदा दिवस जर घेतलं तर लघवीचं जे प्रमाण असतं कमी झालेलं तर त्याच्या जे आपले लघवी होते त्या तीन पट वाढून मुतखडा तो लघवी वाटे विरघळून बाहेर बाहेर निघून जातो. असा याचा खूप चांगला उपयोग आहे. तसेच याचा दमा आणि खोकल्यावर सुद्धा खूप चांगला उपयोग आहे. तर यामध्ये पांढऱ्या वसूच्या मुळ्यांचे चूर्ण हे दहा ग्रॅम आणि मध चार चमचे असं साधारण एक महिना जर घेतलं तर दमा आणि खोकला यामध्ये खूप आपल्याला चांगला फरक झालेला दिसून येतो. तर असा हे पुनर्नवा ह्या वनस्पतीचे औषध उपयोग आहेत. तर हा व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो एक लाईक नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.